10 सकारात्मक विचार जे तुमचं आयुष्य बदलतील. आपल्याला त्रास देणाऱ्या, टेन्शन देणाऱ्या लोकांना शांत राहून धडा कसा शिकवायचा, जाणून घेऊया त्यासाठीचे हे 10 उपाय. तुमच्या आयुष्यात कधीतरी तुमचा अशा व्यक्तीशी सामना होतो जो सतत तुम्हाला खिजवतो, कधी तुमच्या चुका काढतो, कधी चार लोकांमध्ये अपमान करतो, असंच काहीतरी करून तुमचं मनोधैर्य खच्ची करतो. मग असा व्यक्ती तुमच्या आजूबाजूला तुमचा मित्र असू शकतो, शेजारी असू शकतो किंवा मग तुम्ही काम करतात त्या ठिकाणी तुमचा मालक असू शकतो. आणि मग कंटाळून तुमचं मन म्हणतं, बॅग घे, रिझाईन कर आणि या नरकातून बाहेर पड. पण थोडा विचार करा, या लोकांचा बदला शांतपणे घ्यायचा असेल तर शहाणपणाने विचार करा. कारण शांत राहणं म्हणजे कमकुवत असणं नाही, तर शक्तिशाली असणं आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत असे 10 उपाय जे वापरून तुम्ही टेन्शन देणाऱ्यांचा न बोलता गेम ओव्हर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, यश मिळवणे हा सर्वोत्तम बदला आहे. जे लोक तुम्हाला टेन्शन देतात, तुमचं मनोधैर्य तोडतात, ते फक्त एकाच गोष्टीसाठी झगडत असतात, तुम्हाला थांबवण्यासाठी. त्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊन प्रयत्न करतील. ते तुमच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्ह टाकतील, तुमच्या क्षमतेवर शंका घेतील आणि तुमचं मन विचलित करायला सतत नकारात्मक बोलतील. पण लक्षात ठेवा, जे तुम्हाला तोडू पाहतात ते तुमच्या यशाने सर्वात जास्त तोडले जातात. तुमचं काम, प्रयत्न, शिस्त आणि चिकाटी हे शस्त्र आहेत. कल्पना करा, एखादा गरुड आकाशात झेप घेतोय आणि खालचं कावळ्यांचं टोळकं त्याच्यावर कुरघोडी करतंय. अशा वेळी गरुड काय करेल? तो कधीच खाली येऊन त्यांना उत्तर देणार नाही, तर तो आकाशात आणखी उंच भरारी घेईल. तसंच तुमचंही असावं. टेन्शन देणाऱ्यांकडे दुर्लक्ष करा आणि स्वतःला यशाच्या शिखरावर घेऊन जा. तुमचं उंच जाणं हेच त्यांच्या खाली राहण्याचं कारण बनेल. नंबर 2, शांत राहून उत्तर द्या. बहुतेक वेळा इतरांनी आपल्याला नकारात्मक बोलल्यानंतर आपण आपल्या बोलण्यातून त्यांना उत्तर देतो. पण तसं न करता कधीकधी उत्तर न देणं हेच सगळ्यात तीव्र आणि प्रभावी उत्तर असतं. जेव्हा कोणी तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास देत असेल, टोचून टोमणे देत असेल, टोमणे मारून तुमचं संतुलन ढासळवण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा त्यांना वाटतं की तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्याल, वाद घालाल आणि त्यांच्या जाळ्यात अडकून पडाल. पण जर तुम्ही तसं न करता पूर्णपणे शांत राहिलात, हसून दुर्लक्ष केलं आणि आपल्या मार्गावर चालत राहिलात, तर ते अक्षरशः हादरतात.
कोणत्याही प्राण्यांच्या ओरडण्यावर सिंह कधीच डरकाळी देत नाही, कारण सिंहाला माहीत असतं की त्याची ताकद ओरडण्यात नाही, शांततेत आणि एकाग्रतेत आहे. त्याला इतर प्राणी काय करतात याने काहीही फरक पडत नाही, कारण त्याचं लक्ष, त्याचं ध्येय वेगळं असतं. तसंच तुमचंही असावं. जे लोक तुमच्यावर टीका करतात, तुम्हाला दुखावतात, त्यांच्यासाठी वेळ खर्च न करता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. नंबर 3, स्वतःची किंमत समजून घ्या. तुम्हाला त्रास देणारे, टेन्शन देणारे लोक तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या मनात जागा देता. तुमच्या मनात जर त्यांचं म्हणणं, त्यांनी केलेल्या टीका किंवा त्यांचं वागणं महत्त्वाचं वाटू लागलं तर ते हळूहळू तुमचा आत्मभान, तुमचा आत्मविश्वास आणि निर्णयशक्ती खाऊ लागतात. पण एकदा का तुम्हाला स्वतःची खरी किंमत समजली की दुसऱ्याच्या बोलण्याचं मोल आपोआप कमी होतं. सोनं जर चुकून चिखलात पडलं तर त्याची किंमत कमी होते का? नाही ना, कारण त्याचं मूल्य स्थिर असतं. तसंच कोणी कितीही टीका केली, अपमान केला किंवा दुर्लक्षित केलं तरी तुमचं मूल्य कमी होत नाही, जोपर्यंत तुम्ही स्वतःला कमी लेखत नाही तोपर्यंत. नंबर 4, कृतीतून उत्तर द्या, शब्दातून नाही. एखादा सहकारी तुमचं योगदान कमी लेखतोय, तुमच्या कल्पनांना वेडं ठरवतोय किंवा तुमच्या मागे निंदा करतोय, तेव्हा अनेकदा पहिली प्रतिक्रिया असते त्याला चपलक उत्तर द्यावं. पण खऱ्या खेळाडूचं उत्तर वादात नाही तर कामगिरीत असतं. कृतीतून दिलेलं उत्तर हे कायम लक्षात राहतं, शब्द विसरले जातात. समजा तुमचा सहकारी तुमच्या प्रस्तावाला चार लोकांमध्ये हसवून उडवतो. तुम्ही त्यावर काहीही प्रतिक्रिया न देता सुट्टीच्या वेळात मेहनत घेता, रिसर्च करता, तुमचं प्रेझेंटेशन तयार करता आणि पुढच्या वेळेस सगळ्यांसमोर प्रभावीपणे सादर करता, तेव्हा त्या माणसाला बोलायला जागा शिल्लक राहत नाही. शब्दातून वाद वाढतो, पण कृतीतून आपण आपली लायकी सिद्ध करतो. एक वेळ अशी येते की ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली तेच लोक तुमचं तोंड भरून कौतुक करू लागतात. नंबर 5, नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवून राहा. Social distancing. आपण सोशल डिस्टन्सिंग बहुधा शारीरिक व्याधींपासून बचाव करण्यासाठी पाळतो, पण आजार फक्त शारीरिक नसतात. काही लोक मानसिक विष पसरवतात. अशा लोकांच्या नकारात्मक विचारांमुळे, अपमानास्पद वागणुकीमुळे आणि सततच्या टीकेमुळे मन थकून जातं, आत्मविश्वास गळून जातो. म्हणूनच टॉक्झिक लोकांपासून मानसिक अंतर ठेवा. हीच खरी मानसिक स्वच्छता. आपल्या आयुष्यात शांतता हवी असेल तर विषारी लोकांपासून अंतर ठेवावं लागतं.
त्यांना बदलण्याचा प्रयत्न न करता स्वतःच वातावरण स्वच्छ ठेवा. मानसिक सोशल डिस्टन्सिंग हे स्वतःवर प्रेम करण्याची एक सुंदर प्रक्रिया आहे. नंबर 6, आपली विनोदबुद्धी जागृत ठेवा. प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या आणि तो घेण्यासाठी विनोदाचा उपयोग करा. प्रत्येक वेळेस तणाव, टोमणे, अपमान याला रागाने किंवा मौनाने उत्तर देणं गरजेचं नसतं. कधीकधी हसून उत्तर देणं हे शहाणपणाचं ठरतं. नंबर 7, तुमची ताकद म्हणजे तुमचा संयम. टेन्शन देणाऱ्या लोकांना असं वाटतं की तुम्ही रागवाल, भांडण कराल, पण जर तुम्ही संयम ठेवलात तर तुम्हाला हळूहळू भांडणात रसही उरणार नाही. तुम्ही जर शांत राहिलात, संयम ठेवलात तर कारस्थानी लोकांचा संपूर्ण प्लॅन फसतो. सहन करणं म्हणजे कमजोरी नाही. ही तीच वेळ आहे जिथे खऱ्या ताकदीची परीक्षा होते. वादात उडी घेणं सोपं असतं, पण शांत राहून पुढे जाणं हेच खऱ्या योद्ध्याचं लक्षण असतं. आपलं मन कोणी अस्वस्थ करू शकत नाही जोपर्यंत आपण त्यांना ती परवानगी देत नाही तोपर्यंत. नंबर 8, योग्य वेळी अचूक आणि समर्पक उत्तर द्या. जेव्हा तुम्हाला कोणी जाहीरपणे कमी लेखतो तेव्हा लगेचच भावनिक होऊन उत्तर देणं हा मूर्खपणा ठरू शकतो. पण जर तुम्ही योग्य वेळ, योग्य मंच आणि योग्य शब्दांची निवड केली तर ते उत्तर फक्त प्रभावी नाही, स्मरणीय ठरतं. एका मीटिंगमध्ये तुम्ही काहीतरी सुचवलं आणि दुसऱ्याने उपहास केला. तुम्ही लगेच प्रतिक्रिया न देता काही दिवस स्वतःच्या कामामध्ये सुधारणा केली आणि पुढील प्रेझेंटेशनमध्ये जेव्हा तुमचं काम सर्वांनाच उपयोगी पडलं तेव्हा तुम्ही शांतपणाने म्हणाल, हीच आयडिया मी मागच्या वेळेस सुचवली होती. इतकं म्हणणं पुरेसं ठरतं. तुमचं उत्तर एवढं प्रभावी असावं की समोरच्याला पुढील वेळेस बोलण्याआधी 100 वेळा विचार करावा लागेल. नंबर 9, स्वतःला स्वतःमध्ये गुंतवा, दुसऱ्यामध्ये नाही. टेन्शन देणारे लोक तुमचं लक्ष विचलित करू पाहतात. ते तुमचा फोकस बाहेरच्या गोष्टींमध्ये अडकवतात. पण तुम्ही जर त्यांच्यावर लक्ष न देता स्वतःच्या ग्रोथवर काम केलं तर त्यांचं अस्तित्व डगमगायला लागतं. एखाद्या व्यक्तीने तुम्हाला वारंवार खजील केलं, तुमचा अपमान केला, पण तुम्ही त्याला प्रत्युत्तर देण्याऐवजी रोज थोडा वेळ वाचन, योगा आणि कामासाठी दिला तर 6 महिन्यांमध्ये तुमची पर्सनॅलिटी बदललेली असेल आणि आता तो व्यक्ती त्याच जागी असेल आणि तुम्ही त्याच्या पलीकडे गेलेला असाल. नंबर 10, वेळच तुमची किंमत दाखवून देईल. कधीकधी काहीच बोलायचं नसतं, फक्त वेळेला बोलू द्या.
जो आज तुमच्यावर हसतोय तो उद्या तुमचं उदाहरण देईल. सुरुवातीच्या काळात मुंबईत स्ट्रगल करत असलेल्या शाहरुख खानला बहुतेक वेळा नाकारलं गेलं. अभिनेत्यासारखं रूप नाही, एक्सप्रेशन नाहीत, कोण पाहणार याचे चित्रपट? पण काहीही न बोलता तो काम करत राहिला. त्यावेळी ज्यांनी त्याला नाकारलं, आज तेच लोक त्याचं कौतुक करतात आणि उदाहरण देतात. काही लढाया या शब्दाने जिंकता येत नाहीत, त्या वेळेने जिंकून दाखवाव्या लागतात. जे आज तुमच्यावर हसतात, उपहास करतात, तुमचा विनोद करतात, तेच उद्या तुमचं कौतुक करतील. तुमचं मन, संयम आणि यश हेच टेन्शन देणाऱ्यांसाठी सगळ्यात मोठा धडा ठरतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माणूस कधीच शब्दांनी मोठा होत नाही, तर तो त्याच्या कृतींनी महान बनत असतो. यापुढे आपण विविध सकारात्मक विचारांसोबत भेटणार आहोत. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो आणि तुम्हाला पुढे जायला नेहमीच प्रेरणा मिळत राहो, हीच सदिच्छा. आजचे विचार तुम्हाला आवडले असतील तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.